पाच वर्षानंतर मित्रांनो एवढी जबरदस्त संधी आलेली आहे, तेरा हजार सातशे पदांची. कोणत्याही टायपिंग सर्टिफिकेट गरज नाही, परीक्षा मराठीतून होणार आहे, I B P S घेणार आहे. आणि विशेष म्हणजे मला दहावीला किंवा बारावीला मराठी विषय पाहिजे. दहावीला किंवा बारावीला कोणता पाहिजे आहे? मराठी. दोन्हीपैकी दहावीला असेल तरी चालेल, बारावीला असेल. जर तुम्हाला दहावीला किंवा बारावीला जर मराठी विषय नसेल तर मात्र तुम्हाला मराठी लिहिता, वाचता, बोलता येतं का नाही ते चेक करण्यासाठी एक तुमची लँग्वेज टेस्ट घेतली जाईल. म्हणजे मराठी भाषिकांसाठी केवढी मोठी या ठिकाणी ऑपॉर्च्युनिटी, ऑपॉर्च्युनिटी म्हणण्यापेक्षा या ठिकाणी म्हणजे तुमच्या हद्दीमध्ये बाकीची यू पी बिहारवाली बिलकुल इंटरफिअर करणार नाहीत. तुमच्या जागा मराठी भाषिकांसाठी आपल्या जागा फक्त आपल्यासाठीच असणार आहेत, हे यातून या ठिकाणी मित्रांनो त्यांनी पुरेपूर काळजी घेतलेली आहे. व्हिडिओला सुरू करण्यामध्ये अजून एक महत्त्वाची अपडेट मित्रांनो, सरळ सेवेच्या सध्या जर बघितलं तर तीन ते चार भरत्या सध्या चालू आहेत. रेल्वेचे तर मित्रांनो मेगा भरत्या चालूच आहेत मित्रांनो. M P S C combine असेल, T C S I B P S पॅटर्ननुसार बाकीच्या भरत्या असेल आणि बँकिंगच्या तर मित्रांनो आत्ता जे आपण या ठिकाणी अपडेट पाहणार आहोत बँकिंगबद्दलच पाहणार आहोत. म्हणजे या सगळ्यांसाठी आता तुम्हाला स्पेशल स्पेशल बॅचेस लावायची गरज नाही मित्रांनो. हे सगळं कंटेंट तुम्हाला या ठिकाणी फक्त चारशे नव्याण्णवमध्ये भेटते. लाईव्ह क्लास आहेत, रेकॉर्डेड क्लास आहेत, एक वर्ष व्हॅलिडिटी आहे, तर याचा तुम्ही नक्की लाभ घ्यायचा आहे. एवढ्या साऱ्या परीक्षांची आता फक्त तयारी मित्रांनो एकाच फीमध्ये तुम्हाला करता येणार आहे EXAMWADI pattern three point ओ मध्ये. त्यामुळे नक्की जॉईन व्हा. अधिक माहितीसाठी बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा डायरेक्ट चारशे नव्याण्णव मित्रांनो बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्या स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला या बॅचमध्ये ॲड करून घेतलं जाईल. आजच्या जाहिराती अजून एक खासियत म्हणजे मित्रांनो खूप झटपट तुम्हाला जर झटपट नोकरी पाहिजे असेल तर याच्यासारखा बेटर चांगला ऑप्शन मित्रांनो कुठंच सापडणार नाही तुम्हाला. जसं की या ठिकाणी जर बघितलं तर याची पहिली एक्झाम आहे ती फेब्रुवारीमध्ये होणार आहे, त्याला तीनच सब्जेक्ट आहेत, गणित, बुद्धिमत्ता आणि इंग्लिश. लगेच दुसरी एक्झाम जी आहे ते मित्रांनो मार्च ते एप्रिल दरम्यान होणार आहे. म्हणजे झटकीपट तुम्हाला जर पाच महिन्यामध्ये जर नोकरी पाहिजे असेल तर याच्यासारखा चांगला ऑप्शन कुठेही शोधून सापडणार नाही. तर मित्रांनो या ठिकाणी आपण माहिती घेतो आहोत स्टेट बँक ऑफ इंडियाच्या या ठिकाणी लिपिक पदासाठीची भरती आली. लिपिक म्हटलं की तुम्हाला टायपिंग वाटेल, तर यासाठी टायपिंगची काही सुद्धा गरज नाही, ही आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. ऑल इंडियासाठी रिक्रुटमेंट जरी असली तरी मी तुम्हाला सांगितले की महाराष्ट्रामध्ये कुठंही यू पी बिहारवाला येऊ शकणार नाही, कारण त्यांना मराठी लिहिता वाचता बोलता येणार नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. दहावीला जर तुम्हाला मराठी असेल तर तुम्हाला काही ताण घ्यायची गरज नाही, नसेल तर तुम्हाला येतच आहे, तुम्ही प्रूव्ह करू शकता की तुम्हाला लिहिता वाचता बोलता येत आहे. इथं जर बघितलं तर या ठिकाणी आपल्या फक्त महाराष्ट्रासाठी जर बघितलं तर आपल्या फक्त महाराष्ट्रासाठी मित्रांनो एवढ्या साऱ्या भरत्या आहेत. जसं की इथं जर बघितलं तर टोटल अकराशे त्रेसष्ट, अकराशे त्रेसष्ट म्हणजे हा आकडा खूप मोठा आहे मित्रांनो, त्याच्यापेक्षा जास्तच आहे. ठीक आहे, म्हणजे जवळपास बाराशे जागा फक्त महाराष्ट्रासाठी मराठी भाषिकांसाठी, मराठी लिहिता बोलता वाचता येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी एवढी मोठी संधी या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे संपूर्ण माहिती पाहूया. तुमच्या इतर मित्रमैत्रिणींपर्यंत सुद्धा व्हिडिओ नक्की नक्की शेअर करा. अगोदर तुम्ही व्यवस्थित संपूर्ण व्हिडिओ या ठिकाणी पाहायचा आहे. आणि विशेष म्हणजे याचा थोडासा ड्रॉबॅक जर मला काय वाटला असेल तर वय आहे. आता वय बद्दल विद्यार्थी या ठिकाणी थोडंसं आंदोलन वगैरे करायच्या पण तयारीत आहेत की वय याचं वाढलं पाहिजे. परंतु तुर्तास तरी जर बघितलं तर वयोमर्यादा या ठिकाणी मित्रांनो थोडीशी कमी आहे, जसं की वीस ते अठ्ठावीस या दरम्यान जर वय असेल तरच तुम्ही यासाठी ॲप्लिकेबल आहात. मग आता बाकीच्यांनी काय करायचं? बाकीच्यांनी बिलकुल ताण घेऊ नका मित्रांनो, तुमच्यासाठी saralseva bharati आहे. कोणती आहे? सरळ सेवा भरतीला मित्रांनो या ठिकाणी ओपनला अडतीस असतं आणि बाकी कॅटेगरीला तर आपल्याला माहिती आहे त्रेचाळीस वर्षापर्यंत या ठिकाणी वयोमर्यादा असते, त्यामुळे त्याचा ताण घेऊन रेल्वेला पण या ठिकाणी जास्त वयोमर्यादा असते बँकिंगपेक्षा, त्याच्या भरत्या आहेत, त्याची पण तयारी आपण करून घेतो. सगळं कंटेंट मित्रांनो मागील दहा वर्षाचं अनालिसिस करून तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. ओके, बाकीच्या परीक्षा आहेत T C S I B P S पॅटर्ननुसार बाकीच्या परीक्षा आहेत, तर त्याची तयारी चालू राहू द्या. त्यामुळं डिमोटिवेट न होता आपल्याकडे काय प्लस आहे ते आपण या ठिकाणी ओळखायचं आहे. आता बाकी जे कॅटेगरीमधले विद्यार्थी आहेत, एस सी एस टीसाठी पाच वर्षाचं रिलॅक्सेशन आहे, ओबीसीसाठी तीन वर्ष आहे, बाकी कॅटेगरीसाठी आपण या ठिकाणी बघू शकता अजून पण हे अठ्ठावीस प्लस या ठिकाणी तुम्हाला वयोमर्यामध्ये सूट दिलेली आहे. मग याचं जर बघितलं तर याच्यात दोन परीक्षा असतात मित्रांनो, जसं की या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलंच आहे. ओके, तर पहिली जर आपण बघितलं तर या ठिकाणी इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता हे तीनच या ठिकाणी पेपर आहेत. शंभर प्रश्न असणार आहे, शंभर मार्क असणार आहे, एक तास वेळ असणार आहे. ही परीक्षा पास झाल्यानंतर फक्त त्यामध्ये दोन विषय ॲड केले जातात. कोणते दोन विषय आहेत मित्रांनो? तर या ठिकाणी जर बघितलं तर एक आहे तो म्हणजे या ठिकाणी जनरल अवेअरनेस हा विषय फक्त यामध्ये ॲड होत आहे. ओके, एकच विषय ॲड होतोय, त्याचा काय ताण घ्यायची गरज नाही. बाकी जर बघितलं तर एकूण एकशे नव्वद प्रश्न आहेत, दोनशे मार्क आहेत आणि इथं जर बघितलं दोन तास चाळीस मिनिटं एवढा या ठिकाणी वेळ असणार आहे मेन्ससाठी. पुन्हा तेच की बाबा आपण मराठी लोक मराठीतून परीक्षा देऊ शकतो का महाराष्ट्रातील? नक्कीच या ठिकाणी प्रत्येक राज्यासाठी या ठिकाणी त्यांनी लँग्वेज ठरवून दिलेली आहे. तर महाराष्ट्रातील जर विद्यार्थ्यांसाठी लँग्वेज त्यांनी तीन लँग्वेज दिलेले आहेत, तर हिंदी, इंग्लिश आणि मराठी या तिन्हीपैकी कोणतीही लँग्वेज तुम्ही या ठिकाणी चूज करू शकता महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी. या दोन परीक्षा झाल्यानंतर मी मगाशी जसं सांगितलं की तुम्हाला मराठी येतं किंवा नाही याच्यासाठी टेस्ट तुमची या ठिकाणी language test, local language test घेतली जाणार आहे. मग आपली लोकल लँग्वेज टेस्ट कोणती आहे मित्रांनो? तर आपल्याला कोणती परीक्षा पास व्हावं लागणार? मराठी. तुम्हाला जर दहावीला किंवा बारावीला मराठी आहेच, त्यामुळे तुम्हाला हे ही टेस्ट द्यायची काही गरज पडणार नाही. ज्यांना नसेल त्यांना ही टेस्ट काय करावं लागणार, द्यावी लागणार. ठिकाणी एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागतं? फायनल सिलेक्शनवाले म्हणजे लास्ट इयरला जे असतील ते या ठिकाणी फॉर्म भरू शकतात का? येस, ते पण फॉर्म भरू शकतात. तर आपल्याला मिनिमम जर क्वालिफिकेशन पाहिजे असेल तर ग्रॅज्युएशन तुमच्याकडे असलं पाहिजे, ग्रॅज्युएशन. आणि जे या ठिकाणी फायनल इयरला आहेत, फायनल सेमिस्टरला आहेत, ते सुद्धा या ठिकाणी काय करू शकतात, यासाठी फॉर्म भरू शकतात. ओके, एकतीस बारा दोन हजार चोवीसलाही तुमच्याकडे काय पाहिजे आहे, पात्रता पाहिजे आहे. जे विद्यार्थी फायनल आहेत तर त्यांचं एकतीस बारा दोन हजार चोवीसपर्यंत ग्रॅज्युएशन कंप्लीट होणं या ठिकाणी गरजेचं आहे. फॉर्म भरल्यानंतर परीक्षा कोणकोणत्या ठिकाणी होणार आहे महाराष्ट्रामध्ये? तर या ठिकाणी जर बघितलं तर एवढ्या ठिकाणी अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, ओके, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, रायगड, सांगली, सातारा, सोलापूर. तर एवढ्या ठिकाणी काय होणार आहे, आपली परीक्षा घेतली जाणार आहे. तुम्ही तुमच्या जवळचा जिल्हा या ठिकाणी निवडू शकता.
अशा पद्धतीने ही जाहिरात आहे. तुम्हाला एक ऑपॉर्च्युनिटी आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, जे की या ठिकाणी जागतिक लेवलला जर बघितलं तर काय आहे, टॉप फाईव्हमध्ये मोस्ट ट्रस्टवर्थीमध्ये या ठिकाणी म्हणजे विश्वासार्हतामध्ये मोडली जाते. तर या अशा भल्या मोठ्या बँकेमध्ये तुम्हाला जॉब करण्याची परमनंट नोकरीची संधी उपलब्ध झालेली आहे. ग्रॅज्युएशन बेसिसवरती ही संधी आहे, तर तुम्ही याचा नक्की नक्की काय करू शकता, लाभ घेऊ शकता. अप्लाय करण्यासाठी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि याच्या परिपूर्ण तयारीसाठी सर्व saralseva bharati असेल, रेल्वे भरती असेल, M P S C combine, T C S, I B P S pattern, banking हे सर्व कंटेंट तुम्हाला ॲडमिशनच्या पहिल्या दिवशी दिलं जातं. त्यानंतर डेली लाईव्ह क्लास आहेत, रेकॉर्डेड क्लास आहेत. फक्त फी चारशे नव्याण्णव आहे, एक वर्ष व्हॅलिडिटी आहे. तर नक्की याचा लाभ घ्या मित्रांनो. अधिक माहितीसाठी बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला तुम्ही संपर्क साधा किंवा फक्त चारशे नव्याण्णव या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्या स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअप नंबरला पाठवायचा आहे. तात्काळ तुम्हाला यामध्ये ॲड करून घेतलं जाईल. धन्यवाद.